हा फोटो आहे बुवा सिनियरचा. 2010मध्ये या महिलेचं निधन झालं आणि या महिलेच्या निधनानंतर बुवा भाषा ही पूर्णपणे नष्ट झाली, कारण बुवा भाषा बोलणारी ही शेवटची व्यक्ती होती. तसेच मराठी सोबत असे कधी घडू शकते का? मराठी विरुद्ध हिंदी विवाद का होत आहे? मराठी माणसं हिंदी भाषेचा द्वेष करत आहे का? चला जाणून घेऊया या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये. मराठी विरुद्ध हिंदी विवाद का होत आहे हे समजण्यासाठी आधी आपण या दोन्ही भाषांचा इतिहास समजून घेऊ. सगळ्यात आधी आपल्या मराठी भाषेचा इतिहास आपण पाहू. मित्रांनो, आपल्या मराठी भाषेला सुमारे 2000 वर्षांचा इतिहास आहे. मराठी भाषेचा सर्वात जुना पुरावा आपल्याला शिलालेखांमधून मिळतो. मराठीचा पहिला पुरावा आपल्याला कर्नाटक येथे मिळतो. कर्नाटकमधील श्रवणबेलगोळ या ठिकाणी श्री चावुंडराय करवियले हा शिलालेख आहे. या शिलालेखामध्ये प्रारंभिक मराठीचा वापर झालेला आहे आणि हा शिलालेख इसवी सन 981 मधील आहे. आपला दुसरा शिलालेख आक्षी रायगड या ठिकाणी पाहायला मिळतो. आक्षी येथील शिलालेख पूर्ण मराठी शिलालेख मानला जातो. या शिलालेखामध्ये व्याकरण, वाक्यरचना, शब्दसंग्रह यामधून स्पष्ट मराठी आपल्याला ओळखता येते. शिलाहार राजवटीत मराठीचा वापर शासकीय घोषणांमध्ये सुरू झाला यावरून आपल्याला कळते. याचा अर्थ असा होतो की इसवी सन 10व्या शतकात मराठी ही शासकीय स्वरूपात वापरली जात होती. मराठीचा तिसरा पुरावा हत्तरसंग सोलापूर या ठिकाणी मिळतो. हत्तरसंग येथे संगमेश्वर मंदिरात इसवी सन 1018 मधील प्राचीन मराठी शिलालेख आहे. या शिलालेखात धार्मिक व स्थापत्य कामांबाबत प्राचीन मराठी भाषेत माहिती दिली आहे. चौथा पुरावा हा मराठीचा नसून महाराष्ट्र या शब्दाचा आहे. कर्नाटकातील ऐहोळ येथे इसवी सन 634 मधील एक शिलालेख आहे. हा शिलालेख राजा पुलकेशीन दुसरा याच्या काळातील आहे. या शिलालेखाची भाषा जरी संस्कृत असली तरी या शिलालेखामध्ये महाराष्ट्र या शब्दाचा सर्वात जुना उल्लेख आपल्याला मिळतो. या शिलालेखामुळे आपल्याला कळते की महाराष्ट्र हा भौगोलिक व सांस्कृतिक दृष्टीने 7व्या शतकात अस्तित्वात होता. आता आपण हिंदी भाषेचा इतिहास समजून घेऊ. हिंदी भाषा भारतात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे, पण तिचा आधुनिक स्वरूपातील विकास इसवी सन 19व्या शतकात सुरू झाला. पूर्वी हिंदीसारख्या बोलीभाषा वेगवेगळ्या भागांत वापरल्या जात असत, जसे की ब्रजभाषा, अवधी आणि खडीबोली. खडीबोली ही दिल्ली मेरठ परिसरात बोलली जाणारी भाषा होती.
याच भाषेला आजची शुद्ध हिंदी भाषा मानली जाते. इसवी सन 18च्या आसपास खडी बोलीमध्ये लेखन चालू झाले. या भाषेवर आधारित व्याकरण, साहित्य आणि माध्यमांची निर्मिती झाली. भारतेंदू हरिश्चंद्र यांना आधुनिक हिंदीचे जनक मानले जाते. त्यांनी नाटके, निबंध, कथा लिहून हिंदी साहित्याला नवी दिशा दिली. त्यांच्या लिखाणामुळे हिंदी फक्त बोली न राहता एक साहित्यिक भाषा झाली. 1826मध्ये भारतातील पहिले हिंदी वृत्तपत्र उदंत मार्तंड कोलकातामधून सुरू झाले. यामुळे हिंदी भाषेतून समाज प्रबोधन व विचारमंथन सुरू झालं. आधुनिक हिंदीचा इतिहास फक्त 200 वर्षांचा असला तरी तिचा प्रभाव खूप मोठा आहे. आजची आधुनिक हिंदी भाषा प्रामुख्याने उत्तर भारतात बोलली जाते. हा दोन्ही भाषांचा इतिहास आपण संक्षिप्तपणे पाहिला. आता आपण मराठी विरुद्ध हिंदी विवाद का होत आहे हे पाहू. तारीख होती 16 एप्रिल 2025. या दिवशी महाराष्ट्र सरकारने एक GR काढला. GRमध्ये त्यांनी म्हटले की राज्य मंडळाशी संलग्न असलेल्या मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी भाषा अनिवार्य तिसरी भाषा म्हणून शिकवली जाईल, असे GRमध्ये नमूद केले होते. पण या GRला राज्यभरात तीव्र विरोध सुरू झाला. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे या पक्षांनी तीव्र विरोध दर्शविला. हिंदी लादली जात आहे अशा प्रतिक्रिया या विरोधातून दिसल्या. या विरोधामुळे शासनाने 17 जून 2025 रोजी एक सुधारित GR काढला. या सुधारित GRमध्ये हिंदीला सामान्यतः तिसरी भाषा म्हणून शिकवले जाईल, परंतु जर एका वर्गात किमान 20 विद्यार्थ्यांची हिंदीऐवजी दुसरी कोणतीही भारतीय भाषा शिकण्याची मागणी केली तर ती भाषा शिकण्याची सोय केली जाईल. या GRमध्ये असे म्हटले होते की 20पेक्षा कमी विद्यार्थी असल्यास ती भाषा ऑनलाईन शिकवली जाईल, असे या GRमध्ये नमूद होते. या GRच्या विरोधात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 5 जुलै रोजी मुंबईत मोर्चाची हाक दिली आणि उद्धव ठाकरेंनी या मोर्चाला पाठिंबा दिला. मराठी भाषेच्या रक्षणासाठी हे दोन्ही पक्ष एकत्र आले आणि या एकत्र येण्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. या आंदोलनाची ताकद पाहून महाराष्ट्र सरकारला आपली भूमिका बदलावी लागली. त्यांनी दोन्ही वादग्रस्त GR 29 जून 2025 रोजी रद्द केले आणि यामुळे 5 जुलैचा नियोजित मोर्चा एका भव्य विजयोत्सवात रूपांतरित झाला. मराठी माणसाच्या एकजुटीचा हा मोठा विजय आहे, असे राज ठाकरे आपल्या भाषणादरम्यान म्हणाले. आपण मराठी विरुद्ध हिंदी या विवादाबद्दल सविस्तर माहिती घेतली. आता आपण पाहू, मराठी माणूस हिंदी भाषेला द्वेष करतो का? महाराष्ट्रामध्ये विशेषतः शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात मराठी लोक हिंदी भाषा सहजपणे वापरतात. हिंदी चित्रपट, दूरदर्शन मालिका आणि हिंदी गाणी मराठी माणसामध्ये खूप लोकप्रिय आहेत. अनेक मराठी कलाकार हिंदी चित्रपटसृष्टीत यशस्वीपणे काम करतात.
पर्यटन, व्यवसाय आणि नोकरीनिमित्त महाराष्ट्राबाहेर जाणाऱ्या अनेक मराठी लोकांना हिंदीमुळे संवाद साधणे सोपे होते. मराठी माणसांचा विरोध हा हिंदी भाषेच्या सक्तीला असतो, हिंदी भाषेला नाही. जेव्हा असं वाटतं की हिंदी भाषा मराठीवर लादली जात आहे किंवा मराठी भाषेचं महत्त्व कमी करून हिंदीला प्राधान्य दिलं जात आहे, तेव्हा तीव्र प्रतिक्रिया उमटतात. महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे आणि मराठी माणसांना आपल्या भाषेचा, सांस्कृतिक आणि इतिहासाचा अभिमान आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि तिला योग्य मान मिळावा यासाठी ते नेहमीच आग्रही असतात. अनेकदा हा मुद्दा राजकीय स्वरूपाचा असतो. भाषिक अस्मितेच्या नावाखाली काही पक्ष किंवा संघटना आपल्या भूमिका मांडतात आणि त्याला जनमानसात पाठिंबा मिळतो. नुकतंच महाराष्ट्र शासनाच्या त्रिभाषा सूत्राच्या जीआरला जो विरोध झाला तो या सक्तीच्या मुद्द्यावरून होता. आम्ही हिंदी शिकू पण ती आमच्यावर लादू नका अशी भूमिका होती. इतिहासातही जेव्हा महाराष्ट्रात मुघल किंवा नंतर इतर परकीय सत्तांचा प्रभाव वाढला तेव्हा मराठी भाषेला जपण्याचे प्रयत्न झाले. शिवाजी महाराजांनी राजव्यवहार कोश तयार करून फारसी शब्दांऐवजी मराठी शब्दांचा वापर सुरू केला. हा प्रयत्न भाषिक स्वाभिमान आणि सक्तीला विरोध दर्शवितो. दक्षिण भारतातील राज्यांमध्येही हिंदी सक्तीला तीव्र विरोध दिसून येतो, तोही भाषिक अस्मितेतूनच असतो. थोडक्यात सांगायचं तर मराठी माणूस हिंदी भाषेचा द्वेष करत नाही, तर तो तिला एक संपर्क भाषा म्हणून स्वीकारतो. मात्र जेव्हा हिंदी भाषेची सक्ती केली जाते किंवा मराठी भाषेच्या अस्तित्वाला धोका निर्माण होतो असं वाटतं, तेव्हा भाषिक अस्मितेतून विरोध व्यक्त केला जातो. हा विरोध हिंदी भाषेला नसून राजकीय किंवा प्रशासकीय धोरणांना असतो. हे हिंदीला अनावश्यक महत्त्व देऊन इतर प्रादेशिक भाषांना दुय्यम ठरवतात. 2010 साली बोवा भाषाही नष्ट झाली. तसेच आपल्या मराठीसोबत असं घडू शकतं का? तर मित्रांनो, असं घडू शकतं. आज मुंबई पुण्यातील मराठी माणूस हिंदीमध्ये बोलतो, घरातसुद्धा हिंदीमध्ये बोलतो. आई या शब्दाची जागा मॉमने घेतली आणि बाबा या शब्दाची जागा डॅडने घेतली. मराठी आणि महाराष्ट्रासाठी 107 जणांनी रक्त सांडले होते. तेथे मराठी बोलण्यास लोकांना आज लाजा वाटतात. आताही वेळ गेली नाही. सुरुवात आपल्या घरापासूनच करा. पुढचा व्यक्ती हिंदी बोलत असेल तर आपण मराठीतच बोला. आपल्या भाषेला आपणच जपायला हवं. आताही वेळ आहे. जर आता नाही तर कधीच नाही. मराठीत शिका, मराठीत बोला आणि मराठीतच वागा. मराठी माणसाला काय हवं? मराठी माणसाला त्याचा भाषेचा आणि त्यांच्या लोकांचा सन्मान हवा. जर तुम्ही महाराष्ट्रात राहता तर कमीत कमी मराठी शिकण्याचा प्रयत्न करा. हे मराठी माणसाला हवं. या महाराष्ट्राला मराठी लोकांनी बनवलेलं आहे. या मातीचा सन्मान प्रत्येक मराठी माणसाला हवा. कोण्या परप्रांतीयाचा माज आणि दादागिरी मराठी माणूस कधीच सहन करणार नाही.